तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज पण बॅड लक. तर आज आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्रात लाडका द्वादश हिंद केसरी बकासुर आणि रुद्राची गाडी सेममध्ये हार झाली मित्रांनो. तर नक्की काय झालं? तर मित्रांनो, आज झरे येथे भव्यदिव्य ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये सेमी क्रमांक तीन मध्ये आपल्याला बकासुर आणि रुद्राची गाडी पळताना दिसली. आणि मित्रांनो, ह्या सेमीमध्ये आपल्याला लढत पाहायला मिळाली आणि ह्या लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि रुद्राची हार झाली. तर विजयी गाडी कोणती? तर मित्रांनो, ह्या लढतीमध्ये अर्जुन आणि सुंदरने विजय प्राप्त केला आहे आणि फायनलसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, काही हरकत नाही, पुढच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्कीच कमबॅक करताना दिसेल. तसेच बकासुरचा कोणत्या मैदानात पळणार आहोत आपण ह्यावर लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की निंबाळकर सरांचा सुंदर आपल्याला मैदानात पळताना दिसला होता, तर ते कोणत्या? तर आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो जाऊन पाहू शकता. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.